असू द्या, असू दे, व्हिडिओ तेवढं बी चालतं.
हा.
सगळीकडे पाठवलं म्हटलं त्यांना तर काय.
उभी होते माळ्याच्या मळ्यात, उभी होते माळ्याच्या मळ्यात, नवरत्नाचा हार आतेबाईच्या गळ्यात. आतेबाईच्या पोटी जन्मला हिरा, मामाजीच्या मंदिराला शंभराचा तुरा. मी पुसते तुळस, मला घाला कळस. कळस सोन्याच्या खांबी, पाड पिकला गोड आंबी. नाजूक केळाचा गाभा, शक्ती शोभेला उभा. असं बोलणं कसं, मला आला हसं. मी हसले गालात, ऐकू गेले रंगमालात. रंगमालाची नवटं किती, एवढं शहाणपण किती. बत्तीस गावचा कारभार हाती. माडी बांधली ताड माड, चिरबंदी परशी आड. आड रामपडीचं झाड. तडाळगाव शार, भोवतणीशी चार, मध्ये चिरबंदी पार. रुपये दिलं नवखंड हजार. मोत्या पावळ्याचा भरला बाजार. बाजार पेटन आलं जवार, जवार आलं पेट लावा कुलपाला काट. जवार गेलं निघून पानपुतळे बघून. मणी गरसुळीचं गोंड चार, हातच्या बांगड्या चार. हातच्या बांगड्याला टीक, जोडव्या मासुळीची बोटं बसली ठीक. इरुद्या मासुळीची पोटं पडली उघडी, मागते कानची बुगडी, मागते कानची बुगडी. कानच्या बुगडीला झुबं, मेहुणं आलं दोघं नीट कचेरीला उभं. आडेगावचं आटानं, कडेगावचं फुटाणं, बंदरची केळं, कोकणचा फणस. डबे आलटणची, राणी फलटणची. पेरू चिचणीचा लसूण माळणीचा, चुना कोल्हापूरचा, अडकिता धारवडचा, जायपत्री जायजूरची. मुंबईचं एलदोडं, पुण्याचं पानपुडं. चिकनी सुपारी खाल्ली पानं, रंगली तोंड रंगारंगानं भरलं गलास. उभे होते परसदारी, चक्रबसा कारभारी. पलंग टाकला माडीवरी, रुईफुलाची केली गादी, रेशमाची केली जोत. समय लावल्या पाच, उजेड पडला चौकात. अत्तरदानी गुलाबदानी बांधली रुमालात, वास सुटला नगरात. अशी पती बालिशाही छान झाली, पाटलाची कसरत झाली. शांती म्हणाली पाची पकवानाची ताटं भरून तयार झाली. बाराची गाडी आली, चंद्राची कोर निघाली, नेत्राला झोप आली. खुट लावलं केळीचं, आरत्या केल्या कणकीच्या. काळी चुळी कंकर, पुण्याची बँकर, मुंबईचा बाजार, कोरेगावचं ठेसन. फिरकीचं फूल आंबाडीत झळकलं. अटंगी वनात नाटक सुभद्रा हरणाची. सेवा करते किसन मान्याच्या चरणाची. रामाच्या देवळाला सोन्याची वीट. किसनराव मान्याचं नाव घेते, लक्ष द्या नीट.